नमस्कार मंडळी, मी अजिता. 25 डिसेंबर ख्रिसमस या निमित्ताने आपण रत्नागिरीमधील मच्छी मार्केट रोडकडील चर्चमध्ये आलो आहोत. रत्नागिरी जेल रोडकडून डॉक्टर अनिल पाटील यांच्या दवाखान्याकडून मच्छी मार्केटकडे जो रोड जातो त्याच रोडला हा चर्च आहे. माझी मुलं अगदी लहान असल्यापासून प्रत्येक 25 डिसेंबरला मी या चर्चमध्ये येतेच येते. हा पहा किती सुंदर चर्च आहे आणि 25 डिसेंबरला चर्च आणि त्याचा संपूर्ण परिसर रोषणाईने झगमगत असतो. ठिकठिकाणी अशी पूर्ण ख्रिसमसची सजावट केलेली असते. रोषणाईने हा संपूर्ण परिसर उजळून निघालेला असतो. सर्वांनाच माहीत आहे, या दिवशी आपण कॅन्डल लावतो. ख्रिसमस हा येशू ख्रिस्ताच्या जन्माचे स्मरण करणारा वार्षिक सण आहे, जो प्रामुख्याने 25 डिसेंबर रोजी जगभरातील अब्जावधी लोकांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. आम्हीसुद्धा या दिवशी न चुकता चर्चमध्ये जाऊन कॅन्डल लावतो. गेटमधून आत आल्यावर उजव्या हाताला हे आहे. या दिवशी त्या त्या घरातील लोक इथे येऊन कॅन्डल लावतात, प्रार्थना करतात आणि आपल्या व्यक्तींची आठवण करतात. या मिसनी मला ही सर्व माहिती दिली. प्रत्येकाचे रीतिरिवाज वेगवेगळे असले तरी भावना मात्र सेम असतात. माझे हातसुद्धा आपोआप जोडले गेले. चर्चचा परिसर खूप मोकळा आणि स्वच्छ सुंदर आहे. संध्याकाळी प्रत्येकजण आपापल्या परीने तिथे सजावट करत होते. दरवर्षी ही लगबग आणि दरवर्षीची ही रोषणाई पाहायला खूप छान वाटतं. हा पहा चर्चच्या आतील भाग. आतमध्ये अशा बेंचीस असतात बसायला आणि आतमध्ये विशेष म्हणजे कोणीही अजिबात मोठ्याने बोलत नाहीत. प्रत्येक व्यक्ती एकतर शांत असते किंवा जरी बोलावं लागलं तरी अतिशय हळू आवाजात बोलतात. आतील वातावरण प्रसन्न आणि शांत असतं.
या सणाला एकमेकांना भेटवस्तू देण्याची प्रथा आहे. विशेषतः लहान मुलांना या सणाची खूप हौस असते. महाराष्ट्रातील ख्रिस्ती लोक दिवाळीप्रमाणे या दिवशी करंजा व अन्य खाद्यपदार्थांचे एकमेकांस आदानप्रदान करतात. लहान मुलांना सांताक्लॉजच्या वेशात येऊन भेटवस्तू देण्यात येते. या दिवशी प्रामुख्याने केक दिला जातो. संध्याकाळी या मिस सर्वांना प्रेमाने केक देत होत्या. असे सुंदर देखावे तिथे दरवर्षीच असतात. नाताळच्या दिवशी ख्रिस्ती लोकात गोठा तयार करण्याची परंपरा रूढ आहे. बेथलेहेम गावातील ज्या गरीब गोठ्यात प्रभू येशूने जन्म घेतला त्याचे स्मरण म्हणून ख्रिस्ती लोक हा गोठ्याचा देखावा उभारतात. ख्रिस्त मंदिरात गोठा उभारण्याची प्रथा 1223मध्ये उदयास आली. इटलीमधील एका ख्रिस्त मंदिरात संत फ्रान्सिस असिसीकर यांनी 1223च्या नाताळ सणात आपल्या सहकाऱ्यांसमवेत बेथलेहेम सारखा एक गोठा बनविला. त्यात येशूबाळ, मारिया, योसेफ यांच्या मूर्तीबरोबरच जिवंत जनावरेही ठेवण्यात आली होती. भाविकांमध्ये या गोठ्याचे आकर्षण खूपच वाढले आणि अल्पावधीतच नाताळच्या दिवशी गोठा बनविण्याची प्रथा जगभर सुरू झाली. आज या मुली यांना जेव्हा समजलं की मी ब्लॉग तयार करते, त्यांनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. मंडळी, सर्वांना चर्च आवडला ना? आमच्या लहानपणी आम्ही चर्च पहिल्यांदा गोव्यामध्ये पाहिला. मग चर्च पाहण्यासाठी आम्ही खास गोव्याला जायचे. आपल्या शहरातच इतकं सुंदर ठिकाण आहे याचा खरंच अभिमान वाटतो. बरोबर? Thank you. Thank you so much.